नितीनजी, गेल्या 11 वर्षामध्ये भारताचं संरक्षण क्षेत्र हे सक्षम आणि समर्थ झाल्याचं म्हटलं जात आहे. पूर्ण जागतिक पातळीवरती याची चर्चा आहे. यासाठी कोणते धोरणात्मक निर्णय कारणीभूत ठरलेत? संरक्षण सिद्धता वाढवण्यासाठीची तयारी कोणकोणत्या पातळीवरून करण्यात आली असं वाटतं?
आपल्याला याच्यासाठी थोडंसं एक 9 वर्ष 10 वर्ष मागे जायला लागेल. 2015च्या फेब्रुवारीमध्ये जेव्हा बँगलोरला एक एरो शो जो दर 2 वर्षांनी होतो तो झाला होता, त्यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदींनी Make in India in Defence या धोरणाची घोषणा केली होती. मेक इन इंडिया बाकी सगळ्या ठिकाणी होतच होता, पण मेक इन इंडिया डिफेन्स विशेष करून त्यांनी म्हटलं होतं की त्याच्यामध्ये आपल्याला हे धोरण अंमल करायचं, या धोरणावरती अंमलबजावणी करायची आहे. आणि तेव्हाचे जे संरक्षण मंत्री होते मनोहर पर्रिकर, त्यांनी याची अंमलबजावणी केली. आणि ज्या प्रकारे आत्मनिर्भरता संरक्षण क्षेत्रात याला जास्ती महत्त्व देण्यासाठी किंवा त्याच्यावर विशेष भर देण्यासाठी तेव्हाचं जे डिफेन्स प्रोक्युअरमेंट प्रोसिजर नावाचं जे डॉक्युमेंट असतं, ज्याच्याद्वारे खरेदी होते संरक्षण सामुग्रीची, त्याला त्याच्यात सुधारणा केली गेली. त्याच्यामध्ये पहिल्यांदी भारताच्या इतिहासात, स्वतंत्र भारताच्या इतिहासात एक कॅटेगरी तिथे नवीन कॅटेगरीचं तिथे धोरण त्यांनी घेतलं. त्याच्यामध्ये IDDM म्हणजे indigenously design developed and manufacture, म्हणजे भारतात डिझाईन झालेली, डेव्हलप झालेली आणि मॅन्युफॅक्चर झालेली सामुग्री पहिल्यांदी त्याला प्रेफरन्स द्यायचा असं ठरवलं गेलं. त्याच्यामुळे भारतीय संरक्षण क्षेत्रातल्या उद्योजकांना खूप मोठा आधार मिळाला, प्रोत्साहन मिळालं आणि त्याच्यामुळे तिथून त्याची या नवीन पॉलिसीची सुरुवात झाली. मग त्याच्यानंतर बाहेरून येणाऱ्या जे काही कंपनीज होत्या त्यांना भारतामध्ये इथे गुंतवणूक करण्यासाठी एक मुभा दिली गेली, जी 50%वरनं ती 74%वर आणली गेली आणि आता 100%वर आणली गेली. असं करता करता बरेचसे धोरणं त्याच्यामध्ये आली. मग स्टार्टअप आणि इनोव्हेटर्स ना त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आयडेक्स नावाचं एक धोरण, त्याची अंमलबजावणी सुरू झाली, ज्याच्यामध्ये संरक्षण क्षेत्रातल्या इनोव्हेटर्स आणि स्टार्टअप्स, अगदी जे नवीन नवीन उद्योजक येत होते किंवा नुसते सायंटिस्ट येत होते IITs मधनं आणि इंजिनिअरिंग कॉलेजेसमधनं, त्यांना तिथे ग्रँट दिल्या गेल्या 2 करोडपासून 50 करोडपर्यंत आणि त्यांना सांगितलं गेलं की तुम्ही नवीन नवीन सामुग्री किंवा नवीन नवीन टेक्नॉलॉजी त्याच्यामध्ये आणा. अशी बरीचशी धोरणं गेल्या 10 वर्षात बदलली गेली आणि भर दिला गेला की आत्मनिर्भरताच झाली पाहिजे संरक्षण क्षेत्रात. कारण त्याच्यामध्ये दोन गोष्टी असतात. आत्मनिर्भरता याच्यासाठी की तुमचा खर्च कमी होतो, इथे बनलेल्या वस्तूंचं किंमत कमी असते आयात केलेल्या वस्तूंपेक्षा, आणि दुसरं म्हणजे तुमच्या कंट्रोलमध्ये हे पूर्ण सामुग्रीचं वापर जो आहे तुमच्या कंट्रोलमध्ये राहतो. अमेरिकेतनं समजा काही सामुग्री घेतली, कुठला प्लॅटफॉर्म घेतला, तर अमेरिका त्याच्यावरती रिस्ट्रिक्शन घालतं. एक उदाहरण द्यायचं झालं तर ते म्हणतं की तुम्ही पाकिस्तान विरुद्ध हे वापरायचं नाही, या भागामध्ये त्याचा गोळीबार करायचा नाही किंवा विमान
अडवणूक होण्याची आपली शक्यता असते त्यामध्ये एकूण.
त्याच्यामध्ये हो आपलं एक म्हणजे त्याच्यामध्ये ऑटोनॉमी राहते.
हो,
तर ते अशामुळे या सगळ्या धोरणांमुळे आता सध्या भारत सक्षम आणि आता सुरक्षित झाला आहे संरक्षण क्षेत्रात असं म्हणता येईल. म्हणजे अजून हे पुढे पुष्कळ त्याचं प्रोग्रेस करायचा आहे, पण 10 वर्षातली जी प्रगती आहे ती मात्र लक्षणीय आहे आणि म्हणजे त्या धोरणांमुळे झाली आहे हे लक्षात घेतलं पाहिजे.
लक्षणीय आहे. बरोबर. एकूण त्या कणखर.